मित्र हो, श्रीकृष्णांचा हा गोड संदेश तुमचं जीवन बदलू शकतो. दुसऱ्याच्या घरात भांडण लावणाऱ्याचं शेवटी काय होतं हे या गोष्टीतून जाणून घ्या. गीतेतील शिकवण, आजच्या काळातील उदाहरण आणि प्रेम, शांतीचा खरा अर्थ सर्व काही या व्हिडिओत तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, मग सुरू करूया. मित्र हो, तुम्ही कधी लक्ष दिलंय का? काही लोक दुसऱ्याच्या घरात, कुटुंबात, शांतीच्या ठिकाणी हळूहळू विषाचे थेंब टाकतात आणि नंतर दूर उभं राहून तमाशा बघतात. असं करणाऱ्यांसाठी श्रीकृष्णाचा एक गूढ पण खूपच खोल संदेश आहे. एकदा द्वारकेत एक गावकरी श्रीकृष्णांकडे आला आणि तो म्हणाला, माझ्या गावात दोन कुटुंब शांतपणे राहत होती, पण एक माणूस सतत त्यांच्या कानात वेगवेगळ्या गोष्टी सांगत असे. एकाच्या घरी जाऊन म्हणे, त्यांनी तुझ्याबद्दल वाईट बोलला, आणि दुसऱ्याकडे जाऊन म्हणतो, त्यांनी तुझ्याबद्दल तक्रार केली. आता ते दोघे एकमेकांचे शत्रू झाले आहेत. प्रभू, काय करावे? श्रीकृष्णाने हसत हसत त्या माणसाला एक तुळशीचं रोप दिलं आणि सांगितलं, हे रोप गावच्या मध्यभागी लाव, दररोज पाणी घाल, पण त्याच्या मुलाशी थोडं थोडं मीठ टाक. तो माणूस तसंच करीत राहिला. काही दिवसांनी रोप वाळू लागलं, पानं पिवळी पडली. गावकरी विचारू लागले, हे रोप का वाळलं? श्रीकृष्ण म्हणाले, जसं मुलाशी थोडं थोडं मीठ टाकल्याने तुळशी मरते, तसं दुसऱ्याच्या घरात थोडं थोडं विषारी बोल टाकणारा त्यांच्या प्रेम, विश्वास आणि नात्यांच्या मुलावर घाव घालतो आणि मग घरातला आनंद मरतो. श्रीकृष्ण म्हणाले, ज्याचे मन द्वेषाने भरलेले असते तो इतरांच्या सुखावर टिकू शकत नाही. तो गोड बोलतो, पण त्याच्या बोलण्यात मीठ आणि विष लपलेलं असतं. असा मनुष्य स्वतःचं पुण्य नष्ट करतो, स्वतःच्या घरातही भांडण पेरतो आणि शेवटी एकटा पडतो. गीतेत मी सांगितलंय, मत्सर, द्वेष आणि परनिंदा हे अधर्माचे बीज आहेत. ज्याने हे बीज टाकलं त्याच्या जीवनात काटेच काटे उगवतात. दुसऱ्याच्या घरात भांडण लावणारा मनुष्य एक दिवस त्या ज्वालेत स्वतःही जळतो. म्हणून दुसऱ्याच्या नात्यात आग न लावता त्याच्या घरात शांतीचे शब्द पेरा. आजच्या काळात सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर काही लोक अफवा, चुकीची माहिती, निंदा नालस्ती पसरवतात. हेही तेच मीठ टाकण्याचं काम आहे. श्रीकृष्ण सांगतात, शब्द म्हणजे बाण आहेत, ते एकदा सोडले की परत येत नाहीत. म्हणून शब्दाचा वापर प्रेम, समजूत आणि शांतीसाठी करा. ज्याच्या बोलण्याने दोन मने जुळतात तो माझा भक्त आहे. ज्याच्या बोलण्याने दोन मने तुटतात तो स्वतःलाच शाप देतो. जिभेवर ताळ, मनात करुणा आणि वागण्यात प्रेम हाच श्रीकृष्णांचा गूढ संदेश आहे. दुसऱ्याच्या घरात भांडण लावणाऱ्यांनो, जरा थांबा, कारण तुम्ही जे लावता तेच एक दिवस तुमच्या अंगणात उगवेल, हे लक्षात घ्या. धन्यवाद.